नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 93मध्ये आपण पाहणार आहे. कालपर्यंत प्रवीण योगिता दोघे पण एकमेकांसोबत किती खुश होते. ऑफिसमध्ये काम करता करता मिळणारा थोडा का होईना सहवास दोघांच्याही मनाला उभार देत होता. पण त्याचं ते सुख सुद्धा त्या प्रेमला पाहवलं नाही. योगिताच्या बाबांना उलटसुलट सांगून पुन्हा त्याने दोघांना एकमेकांपासून दूर वेगळं केलं. इकडे योगिता अजून हुंदके देऊन रडत होती. आज कधी नव्हे ते तिचे बाबा तिच्यावर चिडले होते आणि त्यात प्रवीणला पण रागाच्या भरात नको नको ते बोलले. त्यांचंच तिला खूप वाईट वाटत होतं. आतापर्यंत दोघांची ऑफिसमध्ये तरी भेट होत होती, आजपासून ती पण होणार नाही. दोघे एकमेकांचे डोळे भरून पाहून तरी समाधानी होते. आता ते सुखही मिळणार नाही या विचाराने तिला हुंदका दाटून येत होता. थोड्या वेळाने तिची आई आत येऊन तिच्या बाजूला बसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत होती. आई, तिने अवांड गिळत आईला घट्ट मिठी मारली. योगी बाळा, शांत हो. अगं तुझे बाबा यापूर्वी असे कधीच चिडले नव्हते. त्या पोरानं नक्की त्यांना काहीतरी वाढवून चढवून सांगितलं असेल. आई तिला समजवण्याच्या सुरात म्हणाली. अगं आई, यात प्रवीणची काही चूक नाही गं. त्याला त्याला बोलता बोलता तिला पुन्हा हुंदका दाटून आला. योगिता, मी पण ओळखते जवाई बापूंना. मला पण सर्व समजते गं. पण ही वेळ खूप वाईट आहे. होईल सर्व ठीक. तू आधी हे रडणं थांबव बघू आणि जवाई बापूंना फोन कर. त्याची पण खूप वाईट अवस्था झाली होती. तू का त्याच्यासोबत गेली नाहीस? मला माहिती नाही, पण त्यांनी त्या गोष्टीचा गैरसमज करून घेऊ नये म्हणजे झालं. आई तिला समजावण्याच्या सुरात म्हणाली. ती बराच वेळ आईच्या कुशीत रडून आपलं मन मोकळं करत होती. त्याला मात्र तेही करता येत नव्हते. तो आतल्या आत जणू धगधगत्या अग्नीत जळत होता. योगिता, आता तरी मला सांग काय झाले ते. ती थोडी शांत झाल्यावर आई म्हणाली. त्यानंतर तिने माधुरी घरात आल्यापासून ते आत्तापर्यंतची सर्व हकीकत आईला सांगितली. योगी, जवाई बापूंचा तुझ्यावर खूप जीव आहे गं. तुझ्यासाठी तो माणूस जेलमध्ये जायला तयार झाला. मग तू आज अशी का वागलीस? ते तुला सोबत चल म्हणत होते ना? अगं आई, मला काल रात्रीच आईचा फोन आला होता. आईंनी परवा माधुरीवर चिडून तिला घराबाहेर काढली म्हणून तिने आता पुन्हा नवीन डाव टाकला. ती बाबांना म्हणाली की तिला जर जास्त कोणी त्रास दिला तर ती ते फोटो व्हिडिओ सर्व सोशल मीडियावर टाकेल म्हणून. आई, तिच्या घाणेरड्या कारस्थानाचा उगाच प्रवीणची बदनामी होईल गं. आणि पुढे जर हे प्रकरण कोर्टात गेलं तर सर्व गोष्टी हाताबाहेर जातील. म्हणून नाही गेले मी त्याच्यासोबत. ती शून्यात पाहत म्हणाली. पण आई, मला विश्वास आहे प्रवीण आता शांत बसणार नाही. तो तिच्या आई-वडिलांना नक्की शोधून काढेल.
इकडे सुरेश प्रवीणला भेटायला खाली कॅन्टीनमध्ये आला होता. प्रवीण त्याचा कॉल आल्याबरोबर हातातलं काम बाजूला ठेवून खाली कॅन्टीनमध्ये आला. साहेब, काय झालं? एवढ्या गडबडीत भेटायला बोलवलं? सुरेश म्हणाला. सुरेश, तू मला त्या दिवशी पाठवलेला फोटो मी बघितला, पण त्यात त्या व्यक्तीचा चेहरा ओळखू नाही येत. हा बघ, हा होता का तो त्या दिवशी माधुरीला भेटायला आलेला मुलगा? प्रवीण त्याच्या मोबाईलमधला प्रेमचा फोटो सुरेशला दाखवतो. हो, हाच आहे तो, सुरेश म्हणाला. पुढच्या 24 तासात याला तू शोधून काढायचं आहे. तुझ्या सोबतीला तुझ्या माहितीतला अजून एखादा माणूस घे हवे तर. तो तुला दिसला तर मला कॉल कर, प्रवीण म्हणाला. अहो पण साहेब, याला असं कुठं शोधत फिरणार मी? तो कुठे राहतो वगैरे काही माहिती आहे का तुम्हाला, म्हणजे एरिया तरी? सुरेशने आपली चिंता व्यक्त करत म्हणाला. येस, प्रवीण विचार करत म्हणाला. थांब, तुला मी एका व्यक्तीचा फोटो पाठवतो, म्हणत त्याने योगितांच्या बाबाचा फोटो त्याला पाठवला. तो नक्की त्यांना आज नाही तर उद्या भेटायला येईल. हे बघ सुरेश, हे माझे जवळचे नातेवाईक आहेत. तो नक्की या 2 दिवसात त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेल. तू आता या प्रेमला शोधत फिरू नकोस. तू फक्त यांच्यावर नजर ठेव. हो, पण त्यांना संशय येता कामा नये आणि त्यानंतर काही त्रास होता कामा नये, प्रवीण म्हणाला. बरं, ओके, आतापासूनच कामाला लागतो. प्रवीणने त्याला काही पैसे दिले आणि कामगिरीवर पाठविले आणि तो वरती ऑफिसमध्ये आला. आज योगिता नव्हती त्यामुळे त्याचं मन उदास झालं होतं. पण त्याने आता स्वतःला कामातून झोकून दिलं होतं. त्याने 4 दिवस तर बरीच कामं हातात वेगळी करून नवीन प्रोजेक्टची सर्व सूत्र रोहितच्या हातात देऊन तो स्वतःच आता माधुरीच्या आईबाबांना शोधून काढणार होता. असं पण तो कामाच्या निमित्त दिल्लीला जाणारच होता. इकडे माधुरीच्या हातात नवीन कोलीत मिळालं होतं. ती त्याचा पुरेपूर फायदा घेत होती. उगाच ती घरात बसून सुमित्रांना आणि रखमाला त्रास देत होती. सुमित्रा पण ती उगाच आपल्या मुलाला बदनामी करेल या भीतीपोटी गप्प होत्या. प्रवीणला मात्र यातलं अजून कोणी काही सांगितलं नव्हतं. पण ती आता त्याला अजून घाबरत होती. तो असताना ती गप्प असायची. बघता बघता आठवडा उलटून गेला. इकडे सुरेश योगिताच्या बाबांवर त्यांच्या नकळत नजर ठेवून होता. पण अजून तर त्याला भेटायला प्रेम आला नव्हता. म्हणजे सुरेशच्या नजरेस पडला नव्हता. या आठवड्यात योगिता प्रवीणची एकदाही भेट झाली नाही. वेळ मिळेल तेव्हा फोनवर मात्र दोघे मन भरून बोलत होते. आज पण तो लेटच घरी आला. त्याला आता या क्षणी योगिताची सोबत बोलण्याची खूप इच्छा झाली होती. पण ती झोपली असेल. काय करू विचार करत त्याने शेवटी तिला कॉल लावला. तिने एका रिंगमध्येच फोन घेतला. योगी, तू अजून झोपली नाहीस? तो जड आवाजात म्हणाला.
योगिता म्हणाली, प्रणू, तुझ्यापासून दुरावल्याने झोपसुद्धा माझी दुश्मन झाली रे. प्रवीण म्हणाला, योगी, पण आपण दूर कुठे आहोत? आपण तर मनाने एकमेकांच्या किती जवळ आहोत. आता डोळे मीट, बघ तुझ्या नजरेसमोर कोणाचा चेहरा येतोय. तो तिला समजवण्याच्या सुरात म्हणाला. योगिता म्हणाली, तुझाच येणार ना. तसं तर डोळे न मिटता पण तुझा चेहरा सतत नजरेसमोर असतो. पण अशा जवळ असण्याचा काय फायदा? ती उदास होऊन पलीकडून म्हणाली. तिचं ते वाक्य ऐकून त्याच्या काळजात कळ गेली. प्रवीण म्हणाला थोड्या वेळाने स्वतःला सावरत, योगी, तुला ठाऊक आहे का, जगात अशी कितीतरी लोक आहेत जी एकमेकांच्या खूप जवळ असतात पण मनाने एकमेकांपासून खूप दूर गेलेली असतात. त्यांच्यापेक्षा आपलं बरं आहे ना? तो पुन्हा तिला समजवण्यात म्हणाला. योगिता म्हणाली, तू काय बोलायला मला ऐकायला आहे का? ती थोडं हसून बोलली. प्रवीण म्हणाला, आता माझा जीव जीवात जीव आला. तो तिला हसण्यासाठी बोलत होता. योगिता म्हणाली, का रे? ती पलीकडून हसत म्हणाली. प्रवीण म्हणाला, तू गोड हसलीस ना, आत्ताही तुझ्या चेहऱ्यावर हसू आहे. तो तिला अजून हसवण्याचा प्रयत्न करत होता. प्रवीण म्हणाला, I love you Shona, असेच कायम हसत ठेवायचं आहे. म्हणूनच मी उद्या बाहेर जाणार आहे. योगिता म्हणाली, काय? कुठे जाणार आहेस? प्रवीण म्हणाला, उद्या दिल्लीला एका कामासंदर्भात जायचं आहे. ते काम झाल्यानंतर तिच्या आईबाबांच्या जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असतील तेथून शोधून आणणार. योगिता म्हणाली, प्रणू, तू तू मला न भेटताच जाणार का? ती पुन्हा रडवली होत म्हणाली. प्रवीण म्हणाला. तो थोडा वेळ विचार करून म्हणाला, मी तुला उद्या कॉल करतो. योगिता म्हणाली. तिने पण त्याला त्रास नको म्हणून तो विषय तेथे स्टॉप केला. बराच वेळ दोघे पण फोनवर बोलत होते. शेवटी त्याच्याशी बोलता बोलता ती झोपून गेली. तो मात्र बराच वेळ तिच्या बोलण्यावर विचार करत जागाच होता. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रवीण लवकर उठला. त्याने आज सुरेशला सोबत घेऊन प्रेमचा हिशोब चुकता करायचं ठरवलं होतं. त्याने आधी सिद्धार्थला फोन करून मनोजला आणि दोघांना नेहमीच्या ठिकाणी भेटायला बोलवलं. आज काहीही करून त्याला प्रेमचा समाचार घ्यायचा होता, कारण संध्याकाळी त्याची दिल्लीची फ्लाईट होती. इकडे माधुरी काल आणखीन प्रेमच्या भेटून आली होती. प्रेमने अजून काय काय तिच्या डोक्यात भरवलं होतं. ती आज सकाळी सकाळी उठून शॉर्ट ड्रेस घालून मेकअप वगैरे करून तयार झाली होती.
आज तर असा ड्रेस घातला होता तिने की पाहणाऱ्यालाही लाज वाटावी. तेवढ्यात रखमा तिच्यासाठी कॉफी घेऊन आली. थोड्या वेळाने रखमा गेल्यानंतर माधुरीने आरशासमोर उभं राहून स्वतःला एकवेळ आरशात न्याहाळलं. त्यानंतर तिच्यासाठी आणलेली ती कॉफी घेऊन प्रवीणच्या रूममध्ये आली. तो नुकताच आंघोळ करून टॉवेलवरच आरशात बघून केस सेट करत होता. इकडे माधुरी दरवाजात उभी राहून त्याच्याकडे एकटक बघत होती. तो मात्र आपल्याच तंद्रीत आवरत होता. ती हळूच दबक्या पावलांनी आत आली. कॉफी खाली ठेवून अचानक पाठीमागून जाऊन तिने त्याला मिठी मारली. अचानक झालेल्या तिच्या स्पर्शाने तो क्षणभर भांबावून गेला. क्षणात माघारी वळत तो तिला स्वतःपासून दूर लोटला. माधुरी, तो मोठ्याने तिच्यावर ओरडला. Get out. चल निघ माझ्या नजरेसमोरून. आऊट, तो तिच्यावर चिडून म्हणाला. अंगावरचा तो शॉर्ट ड्रेस पाहून तर त्याच्या डोक्यात सनक गेली. काय रे, काय समजतोस काय तू स्वतःला? नाही जात, काय करणार आहेस ते कर, ती त्याच्या जवळ येत म्हणाली. Shut up. Stop it Madhuri. मला ठाऊक आहे तू कोणाच्या जीवावर उडतेस. पण आता त्याला पण सोडणार नाही आणि तुला पण नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून निघून जा. नाहीतर याचे तुला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील, तो प्रचंड चिडून बोलत होता. तुझ्यासोबतचे सर्व वाईट परिणामही माझ्यासाठी गोड असतील, ती पुन्हा त्याला बिलगत निर्लज्जपणे बोलली. Don't touch me Madhuri. I kill you, तो पुन्हा तिला स्वतःच्यापासून दूर ढकलत तिच्यावर ओरडून म्हणाला. ओरडू नकोस. कर ना तुला काय करायचे आहे ते. मी नाही घाबरत तुला, ती निर्लज्जपणे त्याच्या अजूनच जवळ येत म्हणाली. तसे त्याने एका हातात तिचे केस घट्ट पकडले. माधुरी, मी काय करू शकतो ते पाहण्याची तुला हौस आलीय ना? मग बघ आता. थांब, तुला दाखवतोच मी काय करू शकतो ते. त्याचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. त्याने तिला तसंच जोरात बेडवर ढकलून दिलं. तुला बघायचं आहे ना मी काय करू शकतो? बघ आता. त्याचे डोळे आग ओकत होते. आता रागाच्या भरात त्याच्याकडून काहीतरी विपरीत घडू नये म्हणजे झालं. तिला हेच हवं होतं. कधी त्याच्या हातून चूक होते आणि कधी त्याला आपल्या जाळ्यात अडकवायचे याचीच तर ती वाट पाहत होती. तिच्या मनासारखे होते हे पाहून तिच्या चेहऱ्यावर खुन्नशी हसू उमटले होते. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.